चमचमीत खाल्लेले अगदी पोटभर जेवणही विसर्जित करावंच लागतं. चमचमीत खाल्लेले अगदी पोटभर जेवणही विसर्जित करावंच लागतं. मग भरलेल्या मनाचं काय? चमचमीत समजून कितीतरी कचराच साठवलेला असतो आपण आत. म्हणजे कधी नाही ते आपला मित्र खिलवतो म्हणून आपण त्या फेमस कॉर्नरचे दोन गरम वडापाव तळलेल्या मिरचीसहीत भरलेल्या पोटात दाबून बसवतो. नेमकं त्याचबरोबर गल्लीतल्या अमक्या पोरीचं काहीतरी कोणाबरोबर तरी सेटिंग आहे याचं उगीच तेलकट गॉसिपही ठासूनच घेतो मनात. पाणीपुरी तर हवीच की, मग नटनटांच्या जंक भानगडींची तर हवीच ना आपल्याला खबर. पार्टीला जातो तेव्हा पोटाला एक्स्ट्रा कप्पा असतात तर? पार्टीला जातो तेव्हा पोटाला एक्स्ट्रा कप्पा असतात तर? पण मनाला काय? मनाला काय? कप्पेच कप्पे. मग काय, गावभरच्या भानगडींनी पोटापेक्षा मन जाम पॅक होतं. बरं पोटाचं काय, होतंच की रोज साफ, नाहीतर असतंच आपलं एरंडेल तेल किंवा इसबगोल. पण मनाचं काय? मनाचं काय? माझं तर बाबा पार चुजी आहे मन. पोटाला खायला मी खाऊन घेतो, पण माझ्या मनाला डायबिटीज, ब्लड प्रेशर सगळं आहे. त्यामुळे मी ताट वाढून घेतलं तरी मोजकंच खातो आणि अधूनमधून लिहून लिहून माझं मन मोकळं करतो. हां, आता क्षमा करा, कारण वाचणाऱ्या तुमचं मन मात्र मी गच्च भरून टाकतो.